चावला हो, भयंकर चावला.
पळाला पळाला, पकडा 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 हातात पकड, पकड, सोडू नको. इथंच आहे का साप? दिसतोय? पकडणार आहे ना? बघा समोर झाडावर. कोणता आहे?
विशाल भाऊ पकडता.
<laughs> कोणता साप आहे? कोण पकडणार आहे?
विशाल भाऊ पकडता. विशाल भाऊ, विशाल भाऊ पकडता.
तर तुम्ही काम करत आहे. कोणाला दिसला साप ताई? साप कोणी बघितलाय?
बारीक लेकर बघले ते.
लेकरानं बघितलं का? इथं काम करतात गार्डन मध्ये आणि छोट्या मुलांनी साप बघितलाय. त्याचं लक्ष कसं गेलं माहित नाही, झाडावर चढून बसलाय बघा. हे आपण जे शोची झाडं लावतो ना, त्या शोच्या झाडावर साप चढून बसलाय निवांत. तर हा जो साप आहे मित्रांनो, बघा तुम्ही कशा पद्धतीने बसलाय तो झाडावर. पाऊस पडलाय, खाली सगळा चिखल आहे. तर हा जो साप आहे बघा, इथे तोंड आहे त्याचं, तोंड दाखवण्याचा प्रयत्न करते. चावका साप आहे खूप. हे बघा, हा पाण्यातला दिवड साप आहे. उडी मारू शकतो भीती जाणवल्यावर पाण्यातला. आता दिसतील बघा तोंड. पाण्यामधलं विरुळा, पानदिवड, इंग्लिशमध्ये वॉटर स्नेक, चेकर्ड किलबॅक. तर हा साप आहे. बिनविषारी जातीचा जरी असला तरी चावण्यात मात्र एवढा एक्सपर्ट आहे. खूप जास्त जोराचा बाईट करतो. पळाला पळाला, पकडा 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 हातात पकड, पकड, सोडू नको. अहो घुसतोय ना.
थांबा थांबा ती.
आता आता अजिबात नका सोडू, चावलं तर चावलं. आता रिलॅक्स व्हा, स्टिक घेऊ.
आता तर 100% चावणार तो.
मला वाटलं विशालच येऊन ते पकड पकड, मला माहितच नाही विशाल बाबा. साप आहे स्टिक. आता सोडू नका,
सोडत नाही आता.
ओढू नका, हळूहळू घ्या. इथं मोकळ्यात
लय चावते ते हो.
लय चावते ना.
चावला हो बाई, चावला.
जेवायचं ते झालंच. मग आधीच चावून घेतला असं तर.
हा, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. ते काय डायरेक्ट.
चावला का?
कुठं चावलंय
हे काय निघालं की राव.
मी आधीच म्हणलं होतं चाव का साप आहे. आणि इथं विष्णू भाऊंनी शेवटी बाईट घेतलेलं आहे.
आधीच घेतला असं तर मग.
त्या स्टिक मध्ये पण चावला ते.
तर विळा साप आहे मित्रांनो, उड्या मारत पळतो. तर जमिनीपेक्षा एक उभं राहून बघा, त्याचं तोंड जे आहे ते जमिनीपेक्षा वर उचलून तो उड्या मारत चालत असतो. जमिनीपासून त्याचा जे तोंडाचा भाग आहे तो असा वरती उचलतो आणि पूर्ण चपटा होतो ज्यावेळेस त्याला खूप जास्त राग येतो आणि चावणार असतो त्यावेळेस. हे बघा किती खूप सुंदर पद्धतीने ह्या सापाची चाल आहे. स्वतःला असं दाखवतो की मी नाग आहे, मी नाग असल्यासारखं दाखवतो. एक असं तोंडाचा भाग चपटा करून असं वाटतं की फण काढलं याने आणि नाग असल्यासारखं तो स्वतःला दर्शवत असतो. पाण्यामध्ये खूप जास्त असतात.
लय लवकर चावते.
होतो खाली.
तुम्ही फोन केले केले मी लगेच आले.
तुम्ही आले का? ते काकाने नंबर दिला होता दुसरा.
हा का? हे साप बिनविषारी, याच्यापासून धोका काही नाही तुम्हाला.
घाबरून मरून जायचं ना.
घाबरून हा.
घाबरून मरतात.
साप चावला ह्याच्यापेक्षा जास्त घाबरूनच माणूस जास्त हे होतोय. जायचं नाही म्हणतोय. हा साप आहे ना पाण्यातला आहे, बिनविषारी आहे. चावल्यावर काही होत नाही, आपल्या जीवाला काही धोका नाही. पण तुम्ही बघितलं ना कसा धरतो. रागिष्ट स्वभाव आहे या सापाचा, लय रागिष्ट.
ते चावतोच ना ते.
हा, रागिष्ट.